याच देहाला नागेशराव पाटील म्हणतात. अहो या हैबत गावचे दादासाहेब पाटील, त्यांचाच मी एकुलता एक मुलगा नागेशराव पाटील. अहो आमची आई आम्हाला सोडून लहानपणीच गेली आणि त्यानंतर अहो आमच्या दादांनी आम्हाला असं सांभाळ, आमचा असा सांभाळ केला की आईची माया सुद्धा अपुरी पडायची. आणि त्यांनी आम्हाला शिक्षण देऊन फार त्या देशाची सेवा करण्यासाठी सरहद्दीवर पाठवले. आणि अचानक आबांनी तार करून आम्हाला या हैबतगावला बोलवून घेतले. नक्कीच आबांनी आमच्या लग्नाचा विचार केला असावा, पण नाही, आपण लग्न मुळीच करणार नाही. त्याला सुद्धा एक कारण आहे. कारण म्हणजे असं, मी लहान असताना आबांनी एक रत्ना नावाची मुलगी दत्तक घेतली होती आणि ती रत्ना आणि मी लहानाच मोठं होत गेलो. जशी रत्ना वयात यायला लागली तसं आमचा जीव तिच्यावरती बसत होता. आणि असंच अचानक आम्हाला परगावी जावं लागलं आणि आबांनी रत्नाचं लग्न केलं. अहो त्या रत्नावरती आमचं प्रेम म्हणल्यानंतर आम्ही दुसऱ्याची तिला होऊ देऊ का? मुळीच नाही. आणि ते या नागेशला कधी सहनच झाले नाही. कुणाला माहिती न होताच 2 दिवसानंतर आलो आणि रत्नाच्या नवऱ्याचा काटा काढून हाय असा रिटर्न परत गेलो. खास रत्नाच्या प्रेमासाठी आबांनी किती आमचा प्रयत्न केला, लग्न करा लग्न करा म्हणून, तरी आम्ही लग्न करणार नाही. गावात आल्या आल्या समजलंय की तालुक्याच्या कामासाठी आबा तालुक्याला गेले आणि रत्ना एकटीच वाड्यामध्ये असे. रत्नाकडे जातो आणि प्रेमाची मागणी घालतो. जर का रत्ना माझ्या प्रेमाला कबूल नाही झाली तर तिचाही काटा तिच्या नवऱ्यासारखा नाही काढला तर नावचा नागेशराव पाटील जातोय.
किती वेळ झालं काम उरकती, काम काय मला उरकतच नाही. अहो कुठवर काम करायचं आणि कुठवर नाही. आबा तर सारखं मला काम सांगतात. एखादी बाय आणत नाही तर काय नाही, मला पिसूळ आलाय सगळ्या कामाचा. सारखं काम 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 काम. एखादा गडी आणायचा नाही काय नाही.
अरे रत्ना, अरे वाड्यामध्ये कोण आहे का?
किती घाण, किती धूळ बसली ह्याच्यावर. ए
रत्ना,
कोण हाका मारायला लागले मला?
दूधवाला आला असेल. दूध.
अरे दूधवाला नाही रत्ना.
अगो बाया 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 बाया, नागेशराव, आणि तुम्ही आलाय होय? अहो आधी सांगायचं नव्हतं वय, एखादं पतूर फितूर पाठवायचं आम्हाला. एका एकीच कसं देवाने उभा राहिलाय ना हो तुम्ही.
अगं रत्ना, अगं अचानक येण्यात जेवढा आनंद मिळतो माणसाला तसा आनंद कळवून येण्यात मिळत नाही.
हा बर, कसं काय नाहीच मिळणार?
नाहीच मिळणार. नाही नाही.
बर, तुम्ही लय थकून आलेलं दिसताय, जरा बाथरूम मध्ये जावा, तुमच्या हात पाय स्वच्छ करा आणि नंतर माझ्या संग बोलायला या.
मग
तर वर जेवणाचा डबा तयार करते मी.
अरे नाही नाही रत्ना, अगं आबा दिसत नाहीत वाड्यामध्ये.
का आबा बाई, काय येड्यासारखं विचारता तुम्ही?
का?
हा लहानाचं मोठं झालाय तुम्ही आता, तरी तुमच्या डोक्यात अक्कल येत नाही.
हो
आबा कुठे जाते हे तुम्हाला माहित आहे का नाही? तालुक्याला येऊन जाऊन तालुका, घरातला काम धंदा बघायचा नाही, शेतीची काय काम धंदा बघायचा नाही, सगळं मला बघावं लागतंय.
असं म्हणजे म्हणजे या मोठ्या वाड्यामध्ये तू एकटीच आहेस का?
मग मग काय तर एकटीच नवा, सगळं काम मला करावं लागतंय आणि तुम्हाला बी करायला येत नाही काम.
अरे हो,
नुसतं आयतं खायचं आणि बसायचं. आता तुम्ही आलाय तिकडून मग ना आणि लागला तुम्ही मला दाब द्यायला.
अगं रत्ना, अगं आलोय माझी, मी काय आबांसाठी नाही आलो.
का? मग बरं झालं माझ्या ध्यानात आलं.
म्हणजे
अहो कालच आबा म्हणत होते तुमच्यासाठी लय नाव काढत होता आबा, म्हणत होते नागेशरावचं लग्न करायचं आहे.
असं?
मग काय तर कालच पाहुणे बघून आल्या तुमच्यासाठी. बाया मला तर लय आनंद झालाय बघा. एखादी नवरी जर तुम्हाला पसंत झाली आणि मला वहिनी हाय का नाही?
अगं रत्ना, तुझाही फार चुकीचा भ्रम आहे आणि आबा सुद्धा चूक मोठी करतात.
का कसं काय ते म्हणजे आबाला येड्यात काढायला लागला का तुम्ही?
तसं नाही रत्ना, अगं या नागेशला लग्नच करायची गरज नाही.
लग्न करायची गरज नाही मग काय असंच राहता का काय तुम्ही?
नाही. अगं या नागेच्या घरट्यामध्ये एक पाखरू आहे.
अगो बाया पाखरू, खरंच म्हणता?
होय, आणि त्या पाखरासाठी आम्ही इथपर्यंत आलोय.
मला काय माहित आहे तुमच्या मनातला डाव. तुम्ही इथं कुठंतरी पाखरू बघून ठेवला असेल आणि ती माझ्या कानात सांगायचं असेल नाही का?
हे बघ रत्ना, तुला एक मला विचारायचं आहे.
हा विचारा ना.
जर मी काही विचारलं तर तुला राग तर येणार नाही?
बर, आता राग यायसारखं बोलत असला तर राग येणार, लोभाची गोष्ट असली तर मला राग कशाला येईल?
मला नक्कीच असं वाटतं की तुला राग येणार नाही.
मग राग कशाला येतोय? अहो आता एक ठिकाणी आपण वावरलेलो दोघ जण.
अगं रत्ना, तुझ्याकडून मला भरपूर अपेक्षा आहे.
हा कसली?
जे मी तुला मागेन ते तू मला देशील अशी माझी इच्छा आहे.
बर, असं?
हो.
मग मनात काय ठेवताय असं उघड बोलून टाका की.
बघ रत्ना, अगं मला तुझ्याकडून प्रेम हवंय.
प्रेम?
अहो कोणचा प्रेम? माई लेकराचा?
नाही ना,
मग कोणचा? भणी भावंडाचा?
नाही ना.
मग असा प्रेम कोणचा?
हे बघ रत्ना, मला बहीण भावाचंही प्रेम नको आहे, माय लेकराचंही नको आहे.
मग नको.
मला फक्त प्रेम तुझ्याकडून हवं आहे, ते नवरा आणि बायको सारखं.
खबरदार नागेशराव पाटील, हे बोलताना तुम्हाला लाज नाही वाटत? किती तर मी तुमची मानलेली बहीण आहे.
अगे
अहो सख्खी काय आणि मानलेली काय सारखीच असती, ही ध्यानात नाही विसरू नका तुम्ही.
शक्य नाही. अगं नाही रत्ना, तू जे बोलतेस हे पूर्ण चुकीचं आहे.
चुकीचं कसं काय?
होय. अगं तुझा आमच्या आबानी दादानी तुझा सांभाळ केला, बरोबर आहे का?
सांभाळ केला, बरोबर आहे.
अगं तुला दत्तक घेतली म्हणून तू माझी बहीण होत नाहीस, बरोबर आहे का?
बर, हो
किती केलं तरी आपल्या दोघांमध्ये दूध पारख आहे,
बरोबर आहे की.
बरोबर आहे का नाही?
हो.
म्हणून मला तुझ्याकडून प्रेम हवा आहे.
प्रेम?
होय.
थांबा, मला थोडा विचार करू द्या.
म्हणजे विचार करावा लागेल.
हो.
ठीक आहे, विचार करून सांग लगेच.
या तुम्ही पाठीमागं जा.
ठीक आहे.
बावळट झाले मुंबईला जाऊन. आता कॉलेजमध्ये शिकतोय म्हणल्यावर तिथं काय कॉलेजच्या मुली नसतील वय. आलाय बावळट माझ्या संग प्रेम करायला. जाऊ द्या हो, त्याच्याकडे काय लक्ष द्यायचं आहे. पण हो, आता माझ्या लक्षात आलं, आबानी माझं लग्न करून दिलं होतं. मला असं वाटतं ह्या मुर्द्यानेच माझ्या नवऱ्याचा खून केलेला असावा, कारण माझ्यावर त्याचं प्रेम असलं पाहिजे. तेव्हा माझ्या नवऱ्याचा खून केला आणि मी विधवा राहावी असं त्याच्या मनात असावं. पण मी पण ह्याच्या संग खोटं नाटक प्रेमाचं करते आणि ह्याचा जर नाही घात करेना तर माझं नाव रत्ना धुबीन जगाला नावच सांगत नाही.